नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच तुमच्या मुख्य दरवाजावर लावा हे चिन्ह. घरात वाईट शक्ती येण्याआधी विचार करेल आणि तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला कोणाचीही वाईट नजर लागणार नाही. मित्रांनो, आपल्या घरामध्ये अनेको बाधा असतात, इडा पिडा असते, लोकांची नजर असते, वाईट नजर असते, नकारात्मकता असते आणि वाईट शक्तींचा वास असतो, राहू केतूचा वास आपल्या घरात असतो. आणि हे सगळं जेही वाईट आपल्यासोबत होतं ते सगळं काही आपल्या मुख्य दरवाजातूनच आत येतं. मित्रांनो, कोणीतरी नकारात्मक विचाराचा माणूस आपल्या घरात आला, कोणीतरी नजर लावली, कोणीतरी इडा पिढा आपल्यावर तोडगे केलेत किंवा कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात येण्याचा प्रयत्न करत असेल तर ती सगळं काही येतं ते मुख्य दरवाजातूनच येतं. म्हणून आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. म्हणून आपल्याला हे चिन्ह आपल्या मुख्य दाराच्या बाहेरच्या बाजूने लावायचं आहे किंवा बाहेरच्या बाजूने मधोमध लटकवून ठेवायचं आहे. हे चिन्ह एवढं शक्तिशाली आहे, एवढं ताकदवर आहे की हे आपल्या घरात कोणत्याही वाईट शक्तीला प्रवेश करू देणार नाही आणि कोणाचीही नजर आपल्या घराला लागणार नाही. सकारात्मकतेचं प्रतीक हे चिन्ह आहे. ग्रह आपले व्यवस्थित राहतात, ग्रह आपले शुभ स्थितीत राहतात या चिन्हामुळे. आपल्या घराचे रक्षण होते या चिन्हामुळे. राहू केतू घाबरतात या चिन्हाला. म्हणून हे चिन्ह तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या मधोमध लावायचं आहे. आता हे चिन्ह कोणतं? तर हे चिन्ह आहे सूर्याचे चिन्ह. हो, तुम्हाला सूर्यदेवाचे चिन्ह आणायचं आहे. हे तांब्यात आणू शकतात, पितळात आणू शकतात, स्टीलमध्ये मिळतं, स्टीलमध्ये आणू शकतात, फक्त प्लास्टिक आणू नका. बहुतेक तांब्यामध्ये किंवा पितळामध्ये, बहुतेक तांब्यामध्ये ते अवेलेबल असतं, तर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकतात किंवा कुठूनही तुम्हाला जिथून मिळेल तिथून तुम्ही ते छोटं मोठं जेवढं तुम्हाला घेणं शक्य असेल तेवढं तुम्ही ते सूर्याचं प्रतीक चिन्ह घ्यायचं आहे. आणि ते चिन्ह तुमच्या घराचा दरवाजा, मेन दरवाजा, मुख्य दरवाजा, जिथून लोक येतात, तुम्ही बाहेर जातात, तो मुख्य दरवाजा, त्याच्या बाहेरून मधोमध लावायचा आहे. मधोमध लावा, वर नाही खाली नाही, एकदम मधोमध, दरवाजाच्या एकदम मधोमध लावा आणि ते लावून ठेवा. चमत्कार तुम्हाला स्वतः दिसेल. हे खूप शुभ आहे मित्रांनो, म्हणून नक्की लावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.